आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघ हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित असल्यामुळे या मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी खासदार पुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण, विद्यमान आमदार राजेश पवार आणि डॉक्टर मीनल खतगावकर यांच्यामध्ये निवडणुकीचा तिरंगी सामना होणार असल्याची चर्चा आहे. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता असल्याचं बोलल्या जात आहे. मागील लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपात दाखल होताच जेथे अशोकराव तेथे आम्ही म्हणत त्यांच्या मागेच माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे देखील पुन्हा भाजपात सामील झाले. मात्र दरम्यान काळात त्यांना भाजपामध्ये पोषक वातावरण दिसत नसल्यामुळे त्यांना अभिनयी तो कभी नाही म्हणत आपला मोर्चा नायगाव मतदारसंघाकडे वळविला असून कोणत्याही अटीवर नायगाव विधानसभा मतदारसंघातून आपल्या सुनबाई डॉक्टर मीनल निरंजन पाटील खतगावकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरविणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. 5 ऑगस्ट रोजी नांदेड जिल्ह्यातील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तीन नद्यांच्या संगम असणाऱ्या महादेव मंदिर देवस्थान येथे महाप्रसाद वितरण व भंडारा कार्यक्रमात आपली भूमिका मांडत असताना नायगाव मतदारसंघाची वाट धरणार असल्याचे जाहीर केले. तर एकीकडे काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांचे पुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे देखील विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे पवार, चव्हाण, खतगावकर असा तिरंगी सामना होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. मात्र खतगावकर यांच्या एंट्रीमुळे भाजपाचे श्रावण भिलवंडे, शिवराज होटाळकर, मारोतराव कवळे यांच्यापुढे मोठा पेच निर्माण होणार. तर विद्यमान आमदार राजेश पवार यांनी देखील मागे न राहता जोरदार मोर्चेबांधणी केली असल्याचं बोललं जात आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.